आजूबाजूला बसलेल्या मंडळीने समोर पारावर येऊन बसायचे. भरपूर जागा बसण्याची सोय केलेली आहे. सर्वांनी पारावर येऊन बसायचे. आज आपल्या गावामध्ये आपले माजलगाव विधान आमदार आपल्या दारी थेट संवाद जनतेशी या कार्यक्रमासाठी आपल्या या चिंचवण नगरीमध्ये आपल्या माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते सन्माननीय या ठिकाणी दादांचा सत्कार संपन्न होत आहे. यानंतर बीड जिल्हा परिषदेचे बांधकाम सभापती जयसिंग भैया स्वयंसुरभाई ग्रामपंचायत सदस्य यांनी समोर यायचं. संभाजी तात्या शिंदे यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय. यानंतर यानंतर बळीराम बापू आजबे यानंतर बीड जिल्हा परिषदेचे बांधकाम सभापती जयसिंग भैया सोळंके साहेब यांचा सत्कार शेख आबेदभाई म्हात्रे वाघा आणि शिवाजी दोडताले आणि रमेश बडे हे शाल श्रीफळ हार देऊन करतील.
भैया साहेबांचा सत्कार करत आहेत. आपल्या यानंतर आपल्या वडवणी तालुक्याचे नगराध्यक्ष वडवणीचे नगराध्यक्ष शेषराव बापू जगताप साहेब यांचा सत्कार ग्रामपंचायत सदस्य इंद्रसेन बडे. यानंतर बजरंग बाप्पा आप्पा साबळे साहेब तालुका
माजी सभापती अब्दुल पाटील, साबळे पाटील, सर्व परिसरातले कार्यकर्ते राष्ट्रवादीचे, सर्व स्थानिक जनता, इलेक्शन नंतर दादा पहिल्यांदाच आपल्या गावात आले. बरेच लोक त्यावेळेस नव्हते, आज बरेच लोक आहेत. पुढच्या सभेला जेव्हा येताल तिकीट घेऊन दादा, त्यावेळेस त्याच्यातले अजून किती नसतील ते सुद्धा काही सांगता येणार नाही, कारण त्या बदलत्या काळाचा लोक वेध घेतात. कुणी काय मदत केली, कुणी काय त्याग केला, काय तुमच्यासाठी केलं, याचं काही देणं घेणं नाही. वावटळीच्या मागं फिरणारे लोक शेवटी उशिरा का होईना पण लक्षात येतं. ठीक आहे, तो राजकारणाचा भाग आहे, पण तुम्ही म शेवटी विचारावर कुठेही बांधील असा, पण शेवटी ज्यांनी आपल्यासाठी काही त्याग केला, ज्यांनी आपल्यासाठी मदत केली, निदान हजर तर राहा. बाकीचं होत राहत असतं, काही मतदानाचं होत राहील काही, कारण प्रत्येक नेता का तुमचं केलेलं मतदान काही पोरं उत्साही पोरं घेतात मोबाईलवर शॉट मारून मतदान करताना, म्हणजे विश्वास दाख, म्हणजे इतकी वेळ आली कार्यकर्त्यावरती, मी कुठं मतदान केलंय दादा ह्या काय, म्हणजे हे दाखवायची पाळी यायली लोकांना. म्हणजे इतके बेभरोशानं तुम्ही वागत असताल तर नेत्यांनी कसा विश्वास ठेवायचा आपल्यावर तरी कार्यकर्त्यावर. ठीक आहे, दादाने अनेक कामं केले, आम्ही त्यांच्या मदतीला नव्हतो दादा विधानसभेच्या वेळेस, पक्ष म्हणून नव्हतो. बाकी आमचे काही आपल्या आम्ही तुमच्याबद्दल कधी अनादरानं बोलत नाहीत, कधी आम्ही टीका टिप्पणी वैयक्तिक कधी करीत नाही जाहीर सभेत, पण पक्षीय दृष्टिकोनातून जे ते आहेत आपापले ठरलेले रस्ते त्याप्रमाणे प्रत्येक जण जातो. भविष्यामध्ये तुम्हाला प्रचाराच्या वेळेस सांगितलं की आता तीन पक्षात आपली आहे युती, अशीच ती कायम राहिली तर आम्ही आहेतच ना, आम्ही कुठं जाणार आहे, आम्ही त्याच्या त्या युतीमध्ये असणार, कसलाही त्याच्यात वाद नाही. जे नेते आदेश येतील, पक्ष आदेश देईल त्याप्रमाणे कार्यकर्त्याला कामं करावंच लागतील, नाही पुन्हा फटफट जिथे असं बी आमच्यावर कोणी बोलाल ना उद्या, आम्ही जसं आज बोललो तसं उद्या आमच्यावर बोलतील ना कुणीतरी की यांची युती असताना हे तिकडं कसं काय गेले, हे कसं काय झालं. त्याच्यामुळं आम्ही शक्यतो पक्षाचे आदेश आम्ही जिथं असू तिथं आम्ही करतो. विमान बारी केलेलं आहे, आजपर्यंत केले, भविष्यात ईश्वर आम्हाला हीच बुद्धी द्यावा हे आम्ही अपेक्षा ठेवतो. बाकी जा छोटे मोठे काम काय असतील शिल्लक मागणीप्रमाणे तुमच्याकडं तर सगळं बरोबरच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अंदाज येतो कोणत्या गावाला किती झुकतं माप दिले, कोणत्या गावाला द्यायचं राहिले हे द्यावा. आम्ही बाकी राजकीय आता याच्यापेक्षा जास्त काय बोलायची गरज नाही. पाऊस पाणी रात्रीच्या पावसानं थोडं अत्यंत चांगलं आणि खूप दूरपर्यंत पाऊस आहे आणि वॉटर लेवल वाढण्यासाठी रात्रीचा फायदा झाला आम्हाला, सकाळी पडला अजून अर्धा पाऊण तास, त्याच्यामुळं जनता समाधानी, सुगी अगदी जोरात आहे.
चांगलं झालं.
बाकी राजकारण जोरात सुगीच चांगली नसेल लोकांना काही देणं घेणं राज राजकारणाचं, परंतु सगळं समाधानकारक माहोल सध्या तरी आपल्या जिल्ह्यात नव्हता, तो सध्या आज कालपासून झालेला आहे, त्याचा अत्यंत समाधान आहे. बाकी आपण आपले विचार व्यक्त करावेत, काय आम्हाला दिशा दशा पुढच्या सांगाव्यात एवढीच मी अपेक्षा करतो. आपण आलेले सर्व बाहेरील कार्यकर्ते, नेते मंडळी यांचं पुन्हा एकदा गावकऱ्यामार्फत आपलं स्वागत, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या संपर्क दौरा म्हणा किंवा आमदार आपल्या दारी म्हणा, या दौऱ्यामध्ये माझ्यासोबत या ठिकाणी आलेले आदरणीय संभाजीराव शिंदे, मार्केट कमिटीचे चेअरमन, आदरणीय सोमनाथ भाऊ, आदरणीय माजी पंचायत समिती सभापती आसबे मामा, या गावचे आमच्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक अब्बासभाई, नगर परिषदेचे नगराध्यक्ष आदरणीय बापू जगताप, जयसिंग भैया, बजरंगजी साबळे, आमच्यासोबत आलेले सर्व मान्यवर, विविध गावचे कार्यकर्ते, गावातील सर्व वडीलधारी ज्येष्ठ मंडळी, शेतकरी बंधूंनो आणि तरुण मित्रांनो, आज या दौऱ्याच्या निमित्तानं आपल्या गावामध्ये आलो असताना आपण सर्वांनी आमचं उत्साहात स्वागत केलं, सत्कार केला, आमच्या सर्व कार्यकर्त्याचा सत्कार केला आणि मोठ्या संख्येत आपण उपस्थिती लावली, त्याबद्दल संयोजकांना आणि आपल्या सर्वांनाच मी मनापासून धन्यवाद देतो, आपल्या हार्दिक असे आभार मानतो. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि सहकार्यानं दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चौथ्यांदा माजलगाव मतदारसंघाचा आमदार म्हणून काम करण्याचं भाग्य मला लाभलं. आमदार या नात्यानं काम करण्याची संधी मिळाली आणि या मिळालेल्या संधीतून आपल्या गावच्या विकासामध्ये आमदार या नात्यानं मी काय योगदान दिलंय त्याचा थोडक्यात आढावा या बैठकीच्या निमित्तानं आपल्या समोर मांडणार आहे. या गावातील रस्ता आणि नाली पंचवीस पंधरामधून आठ लक्ष रुपयाचा निधी आणि कब्रस्तान तार कुंपण पाच लक्ष रुपयाचा निधी आता प्रस्तावित केलेला आहे, त्याची मान्यता मिळालेली आहे. त्याचबरोबर आमदार फंडातून मुस्लिम गल्लीमध्ये सिमेंट रस्ता सात लक्ष रुपये आणि आप आमदार फंडाचाच भाग असलेल्या डोंगरी विकासमधून दहा लक्ष रुपयाचा सिमेंटचा रस्ता गाव अंतर्गत हा मंजूर केलेला आहे. समाज कल्याण जिल्हा परिषदेमधून मागच्या तीन चार वर्षामध्ये जवळजवळ तेवीस लक्ष रुपयाचा निधी, आता चोवीस पंचवीसमध्ये परत स्मशानभूमीसाठी सात लक्ष रुपयाचा निधी, जलजीवन मिशन योजनेचं एक कोटी त्र्याण्णव लाखाचं काम, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद बांधकाममधून इस्लामपूर वस्ती रस्ता सुधारण्यासाठी दहा लक्ष रुपये, चिंचवण ग्रामीण रुग्णालयामध्ये जवळजवळ सहा कोटी रुपयाचं इमारतीचं काम आणि आपल्या गावच्या दृष्टीनं जे पुरातन हेमाडपंथी मंदिर आहे, महादेव मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि जगदंबा मंदिर, याच्या बाबतीत यांना संरक्षित स्मारक म्हणून दर्जा मिळावा, सरकारच्या वतीनं त्याचं भविष्यकाळात जतन व्हावं, ते ज्या अवस्थेत ते मंदिर बांधलं गेलेलं आहे त्याच अवस्थेमध्ये परत त्याच्या पुनर्विकासासाठी निधी मिळावा, या दृष्टीनं या तिन्ही मंदिराचं संरक्षित स्मारक म्हणून महाराष्ट्र शासनाने त्याला मान्यता द्यावी असा प्रस्ताव आपण पाठवलेला आहे आणि निश्चितपणानं त्याला मान्यता शासनाची मिळून भविष्यकाळात मोठ्या प्रमाणात निधी मिळण्याचा मार्ग त्याच्यासाठी खुला होणार आहे. आपल्या मतदारसंघामध्ये अशी जी मंदिरं होती त्याच्यामध्ये पुरुषोत्तमपुरी येथील पुरुषोत्तमाचं मंदिर, त्याला महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पंचावन्न कोटी रुपयाचा निधी मिळालेला आहे, ते काम चालू आहे. आणि केसापुरी येथील जे मंदिर आहे त्याच्यासाठी सुद्धा साडेनऊ कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. हे आपला सांस्कृतिक ठेवा आहे आपल्या पूर्वजांचा आणि त्यांनी <clears throat> ही मंदिरं खऱ्या अर्थानं बाराशे वर्ष झाले का पंधराशे वर्ष झाले ह्या पुरातन मंदिराला, ह्याचा <clears throat> इतिहास मला आत्ता सांगता येणार नाही,
कृष्णदेवराय
परंतु निश्चितपणानं त्याला फार मोठ म्हणजे मोठी परंपरा आहे. आणि आपल्या गावामध्ये हे तीन मंदिर, तीन मला वाटतं अजून चौथं चार मंदिर, हो,
एक महादेवाचं एक, दोन महादेवाचं एक इथे.
महादेवाचं दोन मंदिराच्या, तर ह्याच्या दृष्टीनं एकच मला जरा मदत पाहिजे आपल्या गावातून सरपंचाकडून की ह्याचं जे महसुली कागदपत्र आहे, म्हणजे ते मंदिराचा किती प्रत्यक्षात त्याचं क्षेत्रफळ आहे आणि आजूबाजूला किती जागा उपलब्ध आहे, हे जर जरा
ग्रामपंचायती
हां ग्रामपंचायतनी त्याच्या नोंदीसहित जर दिलं, पत्र दिलंय, मी पण भूमी अभिलेखच्या माध्यमातूनच आपण हे काम करतो, ते येऊनही गेलेत, तर त्याच्याही पद्धतीनं पुढं भविष्य काळात त्याच्यासाठी आपला हे मंदिर जतन करण्यासाठी त्याचा फार मोठा उपयोग होणार आहे.
येऊन गेले लोक.
अशा पद्धतीनं मी दोन हजार एकोणीस ते चोवीस या कालावधीमध्ये आपल्या गावामध्ये विविध कामं करण्याचा प्रयत्न केला. तसं पाहिलं तर मी गेली पस्तीस वर्ष या मतदारसंघाच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करतोय. आपलं गाव दोन हजार नऊ साली माझ्या मतदारसंघात आलं. दोन हजार नऊ पासून आपलं गाव चौसाळा मतदारसंघ विसर्जित झाला आणि ह्या भाग सगळा माजलगावला जोडला गेला. तेव्हापासून या भागात माझा संपर्क आहे. मी निरनिराळ्या कामाच्या मी निमित्तानं, प्रचाराच्या निमित्तानं फिरत असतो. पस्तीस वर्षाच्या या राजकीय कारकिर्दीमध्ये कारखान्याची उभा करण्याच्या निमित्तानं मी या ठिकाणी राजकारणात, समाजकारणात आलो. पहिले पाच वर्ष माजलगाव पंचायत समितीचा सभापती म्हणून
हॅलो,
आणि आत्ताच्या टर्मसहित जवळजवळ वीस वर्ष या मतदारसंघाचा आमदार म्हणून काम करण्याचं भाग्य मला लाभलं.
पारावर आहे. सोडले का?
जनतेनं विश्वास ठेवला, प्रेम दिलं, सहकार्य केलं आणि त्यामुळंच या भागामध्ये मी काही ना काही काम उभा करण्याचा प्रयत्न केला.
सांगतो.
आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, अप्पर कुंडलिकेचा प्रकल्प गेले वीस पंचवीस वर्ष हा रखडत पडलेला प्रकल्प होता. त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक वाद निर्माण केला होता. हे सोन्ना खोट्याची साईट न होता वर व्हावी, कुठं बीडला पाणी जावं, कुठं आणखीन कुठं जावं असा प्रयत्न होता. परंतु खऱ्या अर्थानं सोन्ना खोट्याची साईट हीच योग्य साईट हे सरकारला पटवून देण्यामध्ये मी यशस्वी झालो. मी त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचा आमदार म्हणून काम करत होतो, परंतु <clears throat> एके दिवशी सकाळी साडेपाच वाजता अजितदादांनी मला भेटायला बोलवलं. त्यांच्या पुण्यातल्या त्यावेळेस ते फ्लॅटमध्ये राहत होते एका, त्यांच्या निवासस्थानी मी गेलो आणि त्यांनी मला विचारलं की बाबा एवढं <clears throat> तातडीचं कसं काय काम आहे. मी त्यांना <clears throat> सबंध कागदपत्राची फाईल घेऊन गेलो होतो. त्यावेळेस त्या ठिकाणी मी त्यांना सांगितलं की बाबा आमच्या वडवणी तालुक्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे. डोंगरपट्ट्यात हा प्रकल्प होणार झाला तर आमच्या वडवणी तालुक्यातल्या जवळजवळ दहा ते बारा हजार एकर जमिनीला कायमस्वरूपी सिंचनाची सोय होणार. मग ते म्हणले अडचण काय आहे? मी म्हणलं अडचण राजकीय आहे. आमच्याच जिल्ह्यातले काही नेते त्यांना हा प्रकल्प आमच्या तालुक्यातून दुसऱ्या तालुक्यात न्यायचा आहे. आणि मग त्यांनी मला पाच सात दिवसात बैठक लावली, सगळी माहिती खात्याकडून घेतली त्यांनी. आणि जेव्हा त्यांना कळालं की हे साईट योग्य आहे, याची प्रशासकीय मान्यता तर मुंडे साहेब उपमुख्यमंत्री असतानाच मिळाली होती, परंतु अडवणुकीचं काम चालू होतं. प्रशासकीय मान्यता मिळाली तर निधी मिळू द्यायचा नाही, परंतु अजितदादांनी मी भारतीय जनता पक्षाचा आमदार असताना सुद्धा या प्रकल्पासाठी जवळजवळ साडेतीनशे कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आणि त्यांच्यामुळं हा प्रकल्प या ठिकाणी होऊ शकला. हे आपण सर्वांनी त्याचा इतिहास मुद्दाम सांगितला. पहिलं मुंडे साहेबांनी ह्याला प्रशासकीय मान्यता दिली. कारखान्याच्या एका कार्यक्रमाच्या निमित्तानं ते आले होते, मोठी सभा होती. तेव्हा त्यांनी मला विचारलं की व तुमच्या मतदारसंघामध्ये काय पाहिजे. तेव्हा मी त्यांना सांगितलं की असं असं प्रकल्प आहे, त्याला प्रशासकीय मान्यता पाहिजे. मुंडे साहेबांनी ती ताबडतोब तिथं घोषणा केली आणि लगेच पुढच्या आठ पंधरा दिवसामध्ये प्रशासकीय मान्यता दिली आणि अजितदादांनी पैसे देऊन हा प्रकल्प या ठिकाणी पूर्ण केला. त्याच पद्धतीनं माझ्या आमदारकीच्या काळात मी गोदावरी नदीवर बॅरेज बांधले. धारूर तालुक्यात पाच सहा ठिकाणी मी साठवण तलाव केले. त्याच्यामध्ये आरणवाडीचं धरण तेही बऱ्याच काळ रखडत पडलं होतं, त्याच्यासाठी मी पाठपुरावा केला, पुढाकार घेतला, वेळप्रसंगी आंदोलन केली. मोरफळीचं धरण असेल, आसरडोचं धरण असेल, रेपेवाडीचं धरण, सिंगणवाडीचं धरण, पिंपरवाड्याचं धरण, असे अनेक प्रकल्प माझ्या आमदारकीच्या काळात मंजूर झाले आणि पूर्णत्वालाही बरेच गेलेले. जे जे ज्या उद्देशाने माझे वडील स्वर्गीय साहेबांनी काम केलं, म्हणजे त्यांच्या काळामध्ये माजलगावचा मोठा प्रकल्प या ठिकाणी कार्यरत झाला, त्याचा राजकीय फटकाही त्यांना बसला, परंतु त्यांनी प्रकल्प होण्याला महत्त्व दिलं. कुंडलिकेचा प्रकल्प झाला त्यांच्या काळात, सरस्वती, गुणवती, बोधेगाव, आमला असे जवळजवळ चाळीस प्रकल्प या मतदारसंघामध्ये, आपला मामल्याचा प्रकल्प आहे, चिंचोटीचा प्रकल्प आहे, हे सर्व त्या काळामध्ये त्यांच्या मंत्रिपदाच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये मंजूर झाले. आणि त्यांचा एकमेव उद्देश हा होता की शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे. त्या त्याच त्याच पद्धतीनं मी <clears throat> गेली वीस वर्ष या मतदारसंघात आमदार करताना सिंचनाला प्राधान्य दिलं. त्यांच्याच काळामध्ये बीड जिल्ह्यात गावागावात वीज पोचली. मी माझ्या कालावधीमध्ये जवळजवळ पंचवीस थर्टी थ्री के व्हीची सबस्टेशन आपल्या मतदारसंघामध्ये निर्माण केली, मंजुरी घेतली. रस्त्याची अवस्था मी राजकारणाला सुरुवात केली तेव्हा.